नमस्कार मैत्रिणींनो, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण गॅसचे बर्नर काळे कुट्ट झालेले कसे क्लीन करायचे. तर हे बघा किती काळे कुट्ट आहेत बर्नर. आता ह्या बर्नरला आपण क्लीन करून घेऊया. बघा हे बर्नर आपले किती काळे कुट्ट झाले. मी असा एक कंटेनर घेतला आहे, त्याच्यामध्ये हे आपण काळे झालेले बर्नर टाकूया. आणि आता आपण त्यावर हे मी हार्पिक घेतलेलं आहे क्लीन करण्यासाठी, तर तुम्ही बघू शकता. हे बघा, यावर असं असं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि ते दहा मिनिटे आपल्याला ठेवून द्यायचं आहे असंच. हे बघा, मी तर दहा मिनिटे म्हणलं होतं, दहा मिनटं पण नाही, लगेच टाकले टाकले इफेक्ट होत आहे. बघितलं ना तुम्ही? आता आपण दहा मिनिटे तरी बी ठेवूया, तुम्हाला इफेक्ट दाखवते. याला आपण असं दहा मिनिटे ठेवूया. आता हे बघू शकतो आपण, आता दहा मिनिटे झालेले आहेत. तर आता ते बघा कसं क्लीन दिसायला आहे. तुम्ही ही ट्रिक कशी वाटली तुम्हाला नक्की तुम्ही ट्राय करा, कमेंट्समध्ये नक्की सांगा ही ट्रिक कशी वाटली तर. आणि ट्राय करून मला तुम्ही नक्की सांगून हे करा, फॉलो करा. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.